नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, नुकत्याच संपन्न झालेल्या महाराष्ट्र विधानसभा व महाराष्ट्र विधान परिषद या संदर्भामध्ये मी आपल्याशी थोडक्यात बोलत आहे. हा व्हिडिओ छोटा असणार आहे, तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. खरं म्हणजे महाराष्ट्रातील जनतेच्या विविध प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी आणि ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी ही मंत्रिमंडळाची अधिवेशनं भरत असतात मुंबईमध्ये, नागपूर, मुंबई या ठिकाणी. तर नुकतंच मुंबई विधानसभेमध्ये जे अधिवेशन झालं त्या संदर्भामध्ये खरं म्हणजे विरोधी पक्ष हा विरोधी पक्ष एक कमकुवत विरोधी पक्ष सध्या या महाराष्ट्र विधानसभेमध्ये आहे आणि सत्ताधारी पक्ष यांचे आमदार जास्त आहेत आणि विरोधी पक्षाचे आमदार कमी आहेत. तर एक बहुमत असणारं सरकार. तर या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये बोलताना एक जाणवते की असं म्हणावंसे वाटतं की विरोधी पक्ष नेते व विरोधी पक्ष आमदार यांचं वागणं बरं नव्हं, कारण की हे विरोधी पक्षाचे नेते किंवा विरोधी पक्षाचे आमदार त्या विधानभवनाच्या पायऱ्यावरून बसत व ज्या पायऱ्यावरून मंत्री महोदय सभागृहामध्ये जात असतील, ज्या पायऱ्यांवरून सत्ताधारी आमदार विधानसभेत जात असतील, त्या पायऱ्यावर बसून विरोधी पक्षातले आमदार त्या येणाऱ्या जाणाऱ्यांना, काही मंत्र्यांना किंवा काही आमदारांना वेगवेगळ्या प्रकारचे टोमणे मारताना आपल्याला दिसतात आणि वेगवेगळ्या घोषणा दिसतात, वेगवेगळ्या घोषणा देताना आपल्याला पाहायला मिळालं. तर सातत्याने तेच ते शब्द वापरून ते आता जुन्या गोष्टी झालेल्या आहेत की एक एक समजा एक मंत्री आला, विशिष्ट मंत्री आला तर त्याला अमुक अमुक म्हणणे, दुसरा एक मंत्री आला तर त्याला तमुक तमुक म्हणणे, किंवा एकनाथ शिंदे यांचे आमदार किंवा मंत्री आले तर त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने बोलणे, हे सातत्याने विरोधी पक्षाचे आमदार त्या पायरीवर बसून करत होते. तेव्हा हे पाहून महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटलं की यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि एक जबाबदार विरोधी पक्षाचं काम त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत करायला पाहिजे. तर ते या ठिकाणी एखाद्या सातवी आठवीच्या मुलं जसे टार्गेटपणा करतात तशा पद्धतीच्या घोषणा देताना विरोधी पक्षाचे आमदार आपल्याला दिसले. आणि पुढे तर मग कळस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला की जे गोपीचंद पडळकर व एकनाथ आव्हाड यांची झालेली जी चर्चा आणि यांच्या संदर्भामध्ये झालेला त्यांच्या समर्थकांनी केलेला जो राडा आहे त्या संदर्भामध्ये हे अधिवेशन गाजलं.
तेव्हा या ठिकाणी आपल्याला म्हणावंसे वाटते की खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर चर्चा करून आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या महाराष्ट्राच्या जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे, त्या ठिकाणी प्रभावी भाषणं केले पाहिजेत आणि मंत्र्यांना या संदर्भामध्ये जाब विचारला पाहिजे आणि लोकांची कामं करण्यासाठी मंत्र्यांना आणि सरकारला त्यांनी तयार केलं पाहिजे, अशी एक विरोधी पक्षाकडून अपेक्षा असते. परंतु आपल्याला या ठिकाणी जाणवते की विरोधी पक्षामधील म्हणजे आपले उद्धवसाहेब ठाकरे यांचे जे भास्कर जाधव जे आमदार आहेत ते अत्यंत सिनियर आमदार आहेत आणि ते अत्यंत प्रभावीपणे भाषणं त्यांनी केली आणि अनेक अनेक प्रश्नावर त्यांनी सरकारला जेरीस आणलं. दुसरं, विधान परिषदेमध्ये वा परब आहेत, अनिल परब आहेत, त्यांनी देखील अनेक प्रश्नावर सरकारला जेरीस आणलं आणि अनेक प्रश्नावर त्यांनी सखोल भाषणं करून त्या ठिकाणी विधान परिषद त्यांनी जाणवली. हे सिनियर लोक आहेत. तसंच त्याप्रमाणे एकनाथ आव्हाड देखील हे जुने आमदार असल्यामुळे त्यांनी काही प्रमाणात चांगले मुद्दे या विधानसभेमध्ये मांडले. परंतु या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की तरुण पिढीमध्ये म्हणजे एक आशादायक चित्र निर्माण झालं दोन आमदारामुळे. ते आमदार म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार हे अत्यंत प्रभावीपणे त्यांनी विधानसभेमध्ये भाषणं केली आणि त्यांनी अनेक प्रश्न जोरदारपणे विधानसभेमध्ये मांडले. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच निवडून आलेले उद्धव ठाकरे शिवसेनेचे वरुण सरदेसाई म्हणून आहेत. त्या वरुण सरदेसाई या तरुण आमदाराने अत्यंत प्रभावीपणे विधानसभेमध्ये भाषणं केली आणि अनेक प्रश्न त्यांनी प्रभावीपणे विधानसभेत मांडली. तर हे तरुण भावी आमदार आहेत, भावी काळातील जे नेते आहेत ते आशादायक चित्र त्या दोन आमदारांच्या रूपाने दिसलं आणि त्यांनी अधिक प्रभावीपणे विधानसभेमध्ये भाषणं केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधान परिषदेमध्ये चांगले विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भाषणं केली. परंतु विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचं काम जर कोणी केलं असेल तर ते केलं आहे भारतीय जनता पार्टीचे आमदार जे आहेत मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार यांनी खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाच्या आमदारांनी जे काम करायला पाहिजे ते काम भाजपाचे म्हणजे सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत सुधीर मुनगंटीवार त्यांनी ते काम केलं. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे भाषणं विधानसभेत केली आणि ते जुने आणि त्यांना एक प्रशासकीय अनुभव आणि मंत्री अनेक वर्ष मंत्री राहिलेले सुधीर मुनगंटीवार यांनी अनेक प्रश्नावर सरकारला जेरीस आणलं आणि त्यांनी अत्यंत प्रभावी भाषणं आणि अनेक प्रश्नावर त्यांनी मंत्र्यांना अडचणीत आणलं आणि त्यांनी एक प्रभावीपणे प्रश्न मांडले. तर एक विरोधी पक्षाच्या आमदारांनी जे प्रभावीपणे त्या विधानसभेत प्रश्न मांडायला पाहिजेत ते बाकी सत्ताधारी पक्षाच्या रूपाने सुधीर मुनगंटीवारांनी त्या ठिकाणी प्रश्न मांडले. व सुधीर मुनगंटीवार तेच की ज्या सुधीर मुनगंटीवार ज्या वेळेला मागच्या काळामध्ये ते सांस्कृतिक कार्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी अमित शाह साहेबांच्या सोयीसाठी पनवेलमध्ये जे स्वाध्याय परिवार आहे त्यांचा जो मोठा कार्यक्रम घेतला होता आणि प्रचंड उन्हाच्या तडाख्यामध्ये तो कार्यक्रम झाला आणि त्यावेळेला 9-10 माणसं त्या ठिकाणी मृत्यू पावली आणि तो प्रसंग आपल्याला माहीत असेल. तो जो कार्यक्रम झाला त्यावेळेला ते त्याचे प्रमुख आयोजक होते सुधीर मुनगंटीवार, तर ते सुधीर मुनगंटीवार आणि मग पुढे त्यांना आता या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही आणि मग त्यांना ते एवढा सिनियर नेता असून देखील त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही, त्यामुळं त्यांनी एक प्रकारची भडास त्या ठिकाणी विधान परिषदे विधानसभेमध्ये काढली अशा पद्धतीचे लोक म्हणतात. परंतु एक चांगल्या प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी भाषणं करून अनेक ज्वलंत प्रश्नावर सरकारला त्यांनी जाब विचारले. तेव्हा अशा पद्धतीने या विधानसभा आणि विधान परिषदेचं कामकाज झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे गाजलं प्रकरण की शेवटी शेवटी जे जितेंद्र आव्हाड, खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडनी त्या लॉबीमध्ये जाताना आणि त्यांनी पाहिले समाज माध्यमातून की त्याने त्या ठिकाणी मंगळसूत्र चोर म्हणून असं पुढं जाणे आणि मग ते डिवचल्यासारखं झालं, त्या गोपीचंद पडळकर डिवचल्यासारखे झाले. बरं, हे जितेंद्र आव्हाड हे PhD केलेले आहेत, म्हणजे उच्च शिक्षित आहेत, एक जुने नेते आहेत आणि एक फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारा एक अभ्यासू नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर त्यांना या अशा गोष्टी शोभत नाही. आता त्यांच्या मानाने ते गोपीचंद पडळकर हे जरी आमदार निवडून आले तरी देखील त्या आव्हाडांच्या समोर ते नगण्य आहेत आणि त्यांचं शिक्षणही कमी आहे, तर त्यांना काय फरक पडत नाही, त्यांचा ते स्वभाव टपोरीपणाचा दिसतो. तर अशा पद्धतीने सुरुवात केली जितेंद्र आव्हाड, कारण ते सातत्याने पवार साहेबांवर वाटेल तसे बोलतात म्हणून तो राग त्यांनी त्या माध्यमातून काढला, पण त्याला वेगळं वळण लागलं व मग नंतर त्या पडळकरांचे समर्थक आणि आव्हाडांचे समर्थक त्यांची मारामारी वगैरे वगैरे आणि मग त्याच्यानंतर अध्यक्ष महोदयांनी त्यांना फक्त क्षमा मागायला सांगितली आणि ते सहसा मला सुटले, पण अडकले बाकी दोन्ही आमदारांचे कार्यकर्ते. त्यांना आता जेलवारी भोगावं लागेल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना आठवण राहील की नेत्यासाठी आपण काय काय करतो आणि मग त्यासाठी आपल्याला नेत्यांनी उघडं पाडलं आणि आपण नेत्यांसाठी, नेत्यांच्या पुढे चमकूगिरी करण्यासाठी आणि नेत्यांचे आम्ही फार मोठे समर्थक आहोत म्हणून त्या ठिकाणी त्यांनी केलेली मारामारी आणि त्या मारामारीमुळे आता त्यांना जेलमध्ये जावं लागेल. तर ही अशी देखील घटना या महाराष्ट्र विधानसभेच्या दरम्यान झालेली आहे. तेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीने एक आपल्यासमोर मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तेव्हा खरं म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं की विरोधी पक्षाच्या आमदारांनी आता या सातत्याने वेगवेगळ्या घोषणा देणे आणि मंत्र्यांना पाहून त्या विधानसभेच्या पायऱ्यावर बसून घोषणा देणे हे काय जनतेला फारसं आवडलेलं दिसत नाही. हा जरा पोरकटपणा वाटतो. तरी विरोधी पक्षाच्या आमदारांनी अत्यंत अभ्यासपूर्ण भाषणं करावीत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये फारसं या विधानसभेमध्ये काय घडलं असं काय वाटत नाही. तेव्हा विरोधी पक्षाच्या आमदारांनी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जनतेमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, गोरगरिबांच्या प्रश्नावर, शेतमजुरांच्या प्रश्नावर, महागाईच्या प्रश्नावर एक आंदोलनरूपी त्यांनी उभं करावं आणि महाराष्ट्रामध्ये आपलं त्यांनी कार्य सिद्ध करावं, तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला लोक निवडून देतील. तर अशा पद्धतीचा पोरकटपणा एक प्रकारे विरोधी पक्षातले आमदार करतात. हे देखील या विधानसभा आणि विधान परिषदेच्या अधिवेशनाच्या दरम्यान लोकांच्या नजरेस आलेलं आहे. तरी यापुढील काळामध्ये आणि विशेष म्हणजे या सगळ्या समारोप करताना माननीय मुख्यमंत्री साहेब हे वकील आहेत आणि अत्यंत शांतपणे आणि एक संयमी नेता आणि एक वकील आहेत आणि त्यांनी मग या सगळ्या प्रश्न जे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, विरोधी पक्षाच्या आमदारांनी जे प्रश्न उपस्थित केले होते त्या सर्व प्रश्नांना देवेंद्र फडणवीस यांनी ठोस उत्तरं दिली आणि अशा पद्धतीने एक प्रभावहीन विरोधी पक्ष त्या ठिकाणी दिसला. तेव्हा पुढील काळामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी विरोधी पक्षांनी अधिकाधिक स्ट्रॉंग बनावं अशा पद्धतीचं एक जनतेची आशा आहे. म्हणजे उद्धव ठाकरे साहेब यांचे विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या पक्षांमध्ये उद्धव ठाकरे साहेबांचे आमदार जास्त आहेत, परंतु त्यांचे जर भास्कर जाधव आणि ते वरुण सरदेसाई यांनी प्रभावी भाषणं केली आणि परब यांनी प्रभावी भाषणं केली, बाकीच्यांचा एवढा प्रभाव त्या ठिकाणी जाणवला नाही. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचे मंत्री हे बचावात्मक पद्धतीने त्या ठिकाणी दिसले. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचे आमदार हे बचावात्मक पद्धतीने आणि फार प्रभावीपणे त्यांनी भाषणं केली असं या ठिकाणी जाणवलं नाही, हे देखील आपल्याला म्हणावंसे वाटते. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. तरी आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.